नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
के के वाघ शिक्षण संस्था नाशिक, स्माईल व स्पेनॅस संस्था यांच्या संयुक्त विद्यमान अजिंक्य बाळासाहेब वाघ सचिव स्माईल अँड स्पेनॅस संस्था आणि समीर बाळासाहेब वाघ अध्यक्ष के के वाघ शिक्षण संस्था नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली के के वाघ कॉलेजचे माजी अध्यक्ष कैलासवासी बाळासाहेब देवराम वाघ यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन सोहळ्याच्या कार्यक्रमाचं आयोजन दिनांक एकोणावीस ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजता के के वाघ महाविद्यालयाचे हिराबाई हरिदास विद्यानगरी अमृतधाम पंचवटी नाशिक इथं करण्यात आलं. यावेळी आदरणीय बाळासाहेब वाघ यांच्या कार्यावर आधारित जीवनपटाची चित्रफीत दाखवण्यात आली. तसंच के के वाघ कॉलेजचे विश्वस्त अध्यक्ष समीर वाघ यांनी उपस्थित मान्यवरांचा सत्कार केला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी बाळासाहेब वाघ यांच्याविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं.
अतिशय साधं व्यक्तिमत्व. एवढं मोठं शैक्षणिक संस्था उभारल्यानंतर इदम न मम, हे काही माझं नाही, हे समाजाचं आहे. जी विश्वस्ताची जी खऱ्या अर्थाने कल्पना आहे ती परिपूर्ण जगलेले व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व म्हणजे भाऊ. त्यांचा असलेला करारीपणा, एखादी गोष्ट मनावर घेतली ती लोकांच्या समाजाच्या उपयोगाची आहे, समाजाच्या हिताची आहे, पण ती पूर्ण करणारच, तो जो असलेला करारीपणा हा खऱ्या अर्थाने आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपल्या तत्वाशी, आपल्या मूल्याशी त्या ठिकाणी समर्थपणाने त्या तत्वाशी आणि मूल्याशी चिटकून राहणं हे सुद्धा आता खूप विरळ होत चाललं आहे. तो खऱ्या अर्थाने त्यांचा गुण, त्यांचं वैशिष्ट्य आपल्या सर्वांसाठी मार्गदर्शक आहे.
शकुंतला मामी, आदरणीय निलिमाताई पवार, आदरणीय आमदार सुनील तांबे साहेब, दिलीप काका बनकर, आमदार सीमाताई गिऱ्हे, माजी आमदार अनिल कदम साहेब, मंचावर उपस्थित असलेले इतर सर्व मान्यवर, या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय समीरदादा वाघ, संस्थेचे सर्व संचालक आणि अजिंक्य वाघ, समोर उपस्थित असलेले भाऊंवर प्रेम करणारे आणि भाऊंच्या हातून घडलेले आपण सर्व मान्यवर,
काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न कर्मवीर काकासाहेब वाघांनी त्या ठिकाणी केला. निफाड सहकारी साखर कारखाना असेल, दानवड सहकारी साखर कारखाना असेल, के के वाघ शिक्षण संस्था असेल, ही कर्मवीर काकासाहेब वाघांनी असतील, तात्यासाहेब बोरस्ते असतील, काकासाहेब मोगल असतील, तेव्हा सुरुवात केली. आणि या कर्मवीरांच्या त्यागातून उभ्या राहिलेल्या वास्तू अतिशय योगदान काकासाहेब वाघांचं त्या ठिकाणी आहे. आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून भाऊंनी उभ्या आयुष्यामध्ये कारखान्यामध्ये तर काम केलंच, सहकारामध्ये काम केलं आणि शिक्षण क्षेत्रामध्ये इतका मोठा वेळ भाऊंनी त्या ठिकाणी दिला. आज महाराष्ट्रामध्ये टॉप टेनमध्ये ज्या दहा संस्था असतील त्यामध्ये आवर्जून के के वाघ शिक्षण संस्थेचं नाव या ठिकाणी घेतलं जातं. आणि केवळ आणि केवळ भाऊंचा दूरदृष्टीपणा होता, शिक्षण संस्थेमध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण नको, अतिशय चांगल्या प्रकारचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी घडवण्याचं काम या के के वाघ शिक्षण संस्थेतून त्या ठिकाणी घडवलं गेलं.
माझ्या दृष्टिकोनातून, कारण मी एक वर्षापूर्वी याच प्रांगणामध्ये येऊन गेलो किंवा या संस्थेमध्ये येऊन गेलो आणि तो प्रसंग होता भाऊंचा नव्वदावा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी आलो. भाऊंनी खूप आग्रहाने मला बोलवलं होतं आणि खूप पाहुणचार केला आणि खूप उत्साहात आम्ही भाऊंचा हा वाढदिवस साजरा केला. आणि आज बरोबर एक वर्ष झालं, आज ते आपल्यामध्ये नाहीयेत, परंतु त्यांचं अस्तित्व या संस्थेमध्ये नेहमी जाणवत राहील. भाऊंचा चेहरा समोर आल्यानंतर हे व्यक्तिमत्व म्हणजे नैतिकता, नीतिमत्ता, तात्विकता असे अनेक खऱ्या अर्थाने विशेषण त्यांना देता येतील, त्यांच्या व्यक्तित्वाला देता येतील. त्यांचं साधेपण, त्यांना त्यांचा असलेला त्याग किंवा त्यागी वृत्ती, समर्पित भाव, हे सगळं त्यांच्या व्यक्तित्वाचं एक सामर्थ्य आहे, शक्ती आहे.
नाशिक जिल्ह्यातल्या निफाड परिसरामध्ये एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व असणारे स्वर्गीय बाळासाहेब वाघ यांनी आपल्या वयाची नव्वद वर्ष समाजसेवेमध्ये, शिक्षणामध्ये, विशेषतः स्त्री शिक्षणामध्ये, सहकारी चळवळ बळकट करण्यामध्ये, जलसंधारणामध्ये काम केलं, पर्यावरणामध्ये काम केलं आणि आपल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण आणि क्षण ते समाजाकरता, समाजामध्ये परिवर्तन करण्याकरता, तिथं औद्योगिकरण करण्याकरता, तिथं रोजगार निर्मिती करता आणि विशेषतः महिला त्यांना सबलीकरण करण्याकरता त्यांनी आपलं सर्व आयुष्य वेचलं.
जिल्ह्यामध्ये अडीचशेपेक्षा जास्त बंधाऱ्यांची निर्मिती असेल, अशा अनेक माध्यमांच्या माध्यमातून माननीय भाऊंनी आपल्या या नाशिक जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा आणली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज के के वाघ या शिक्षण समूहाच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्याच्या हजारो विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्याचा लाभ मिळतो आहे.
या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अतिशय उच्च दर्जाचं शिक्षण मिळाल्यामुळे अनेक विद्यार्थी मोठमोठ्या पदांवर त्या ठिकाणी कार्यरत आहेत. आणि म्हणून नाशिक जिल्ह्याच्या तमाम जनतेच्या वतीने आदरणीय भाऊंच्या वती प्रती मी आदर व्यक्त करतो.
निर्मळ निर्मळ धुतल्या तांदळासारख्या मला माहीत आहे. निर्मळ पाण्याचा ओघ म्हणजे बाळासाहेब. बाळासाहेब, तुम्ही खूप मोठ्या, तुमचं घराणं मोठं आहे, पण ती परंपरा तुम्ही इथपर्यंत चालवत आणली. किती घरं तुम्ही उभे केले, किती घरांपर्यंत तुम्ही पोचलात. तुम्ही जटायूसारखं किती सीतेचं रक्षण केलं असेल, तुमच्या नकळत कुणाला किती घरं उभे झाले असतील. त्यामुळे बाळासाहेब, तुम्ही अगदी तळागाळातल्या लोकांचा आधार आहात. तुम्हाला मोठं व्हायचं आहे, चालत राहायचं आहे.
मनोगतानंतर बाळासाहेब वाघ यांच्या स्मरणार्थ कृषी क्रांतीचे योगीराज आणि अशुद्ध लेखन शुद्ध कसे करावे या पुस्तकाचे प्रकाशन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच के के वाघ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष समीर वाघ यांच्या हस्ते कृषी शिक्षण रत्न शंकरराव मगर यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी शंकरराव मगर यांनी बाळासाहेब वाघ यांच्याविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसंच आलेल्या प्रमुख मान्यवरांनी देखील बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्वाती पवार आणि प्राध्यापक जागृती निकम यांनी केलं. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अजिंक्य बाळासाहेब वाघ यांनी केलं आणि शेवटी राष्ट्रगीतानं जयंती सोहळ्याची सांगता करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळासाहेब थोरात, माजी महसूल मंत्री राजेश टोपे, माजी कुटुंब कल्याण मंत्री महाराष्ट्र राज्य कृपा शंकरसिंह, उपाध्यक्ष महाराष्ट्र भाजप हेमंत गोडसे खासदार नाशिक, निलिमाताई पवार माजी सरचिटणीस मविप्र डॉक्टर राहुल आहेर आमदार, देवयानी फरांदे आमदार, दिलीप काका बनकर आमदार, सीमाताई हिरे आमदार, अनिल कदम माजी आमदार, राहुलभाऊ ढिकले आमदार, सुधीर तांबे आमदार, समीर भुजबळ माजी खासदार, माणिकराव कोकाटे आमदार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक Pravin Netawane, Nashik.